टिटवाळा येथे एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका गृहसंकुलाच्या परिसरात शुक्रवारी मध्यरात्री एका महिलेवर चार भटक्या श्वानांनी हल्ला चढवत तिला गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. त्याचे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा आता समोर आले. सदर महिलेची प्रकृती चिंताजनक असून तिला मुंबईतील जेजे रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. भटक्या श्वानांनी केलेल्या हल्ल्यात ही महिला जखमी झाली आहे. साधारणपणे या महिलेचं वय हे 60 वर्षे असून भिक्षेकरी किंवा ती कचरा वेचक असण्याची शक्यता प्रत्यक्षदर्शींकडून व्यक्त करण्यात आली आहे. दरम्यान या महिलेची ओळख मात्र अद्याप पटलेली नाहीये. गुलाबरावांचा पराभव होताच गुलाबराव देवकर सत्तेत असणाऱ्या पक्षात आता प्रवेश करणार आहे. कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव राष्ट्रवादी ajit pawar पक्षात जाण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय. मुंबई येथे सुनील तटकरे यांनी बैठकीसाठी त्यांना बोलावलं होतं. त्याबाबत त्या ठिकाणी त्यांची चर्चाही झाली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आमच्या पक्षात या, तुम्हाला योग्य तो सन्मान दिला जाईल. ajit pawar यांची भेट होऊ शकली नाही, मात्र येत्या सोमवारी मी देवगिरी बंगल्यावर जाणार असल्याचं देवकर यांनी म्हटलं.
विधानसभेच्या पराभवाच्या नंतर आमच्या सर्व मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांची मी मिटिंग आयोजित केलेली होती. या मिटिंगमध्ये सविस्तर चर्चा करत असताना एकंदरीत सर्वच कार्यकर्त्यांचा सूर असा निर्माण झाला की गेल्या 10 वर्षापासून आपण सत्तेच्या विरोधात आहोत. अनेक अडचणींना सामोरं जात असताना, लढा देत असताना आपल्याला इथपर्यंत यावं लागलं आणि आता आशा होती की आपण निवडून आल्याच्या नंतर सत्तेमध्ये येऊ, परंतु दुर्दैवाने पराभव झाला आणि त्यामुळे कार्यकर्त्यांची हिंमत खचलेली आहे. कार्यकर्त्यांच्या भावना अशा होत्या की 10 वर्षापासून विरोधात असताना आता परत 5 वर्ष आपल्याला विरोधात राहावं लागेल आणि त्यामुळं अनेक अडचणींना सामोरं जावं लागेल. गावागावामध्ये आम्हाला अनेक गोष्टींना, अनेक बाबतींमध्ये त्रास होत असतो, समोरच्यांकडनं अनेक अडचणींना त्रास होतो आणि त्यामुळं आपण कुठेतरी सत्तेमध्ये गेलं पाहिजे ही भावना सर्वच कार्यकर्त्यांची होती.
कराड येथे 19व्या राज्यस्तरीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनाचं उद्घाटन माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील, सातारा जिल्हा बँकेचे अध्यक्ष खासदार नितीन पाटील, आमदार मनोज घोरपडे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंग पाटील उंडाळकर यांच्या उपस्थितीत झाला. या प्रदर्शनात देशभरातून 400 स्टॉल हे सहभागी झाले. दरवर्षी लाखो लोक या प्रदर्शनाला भेट देतात. विधानसभा निवडणुकीच्या निकालामध्ये महायुतीला विक्रमी मतदान मिळालंय. एकीकडे महायुती सरकार स्थापन झालंय तर दुसरीकडे महाविकास आघाडीनं आता EVM machine विरोधात सुप्रीम कोर्टात जाण्याची तयारी सुरू केली आहे. विधानसभेचा निकाल हा अनपेक्षित होता, त्यामुळे कायदेशीर लढाई आम्ही लढणार आहोत. लोकांची मागणी आहे, त्या मागणीचा आम्ही आदर करतो. आम्ही EVM विरोधात सुप्रीम कोर्टात जाणारच आहोत, अशी घोषणा राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या खासदार supriya sule यांनी केली आहे.
नाही, अनेक पुरावे आम्ही दिलेले आहेत. तुमच्या चॅनलवर प्रशांत दादांचा एक व्हिडिओ मी तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर पाहिलेला आहे. त्यामुळे अशा अनेक गोष्टी आहेत. आमचं म्हणणं आहे की जर एखाद्या गोष्टीमध्ये संभ्रम असेल, म्हणजे आता पेपर जेव्हा लीक होतात तेव्हा परीक्षा कॅन्सल होतेच ना. ते का लीक होतात, कुणामुळे लीक होतात, कसे लीक होतात, यात अजून आम्ही शोधतोय. त्याच्यामुळे आम्ही म्हणतो की एखादी गोष्ट जर पारदर्शकपणे करतायत आणि जगामध्ये तो बदल झालेला आहे तर तो आपणही करावा, एवढीच अपेक्षा आमची, एवढीच मागणी आहे. म्हणूनच आम्ही म्हणतो ना की एकदा जर बॅलेटवर आलं तर हा कुठला इश्यूच राहत नाही ना. आणि जगामध्ये जर हा बदल होत असेल तर आपल्याला करायला काय प्रॉब्लेम आहे? आपण वेस्टर्न वर्ल्ड, AI ह्याच्यावर एवढं काम आता सगळं जगाबरोबर करतो आहे, तर हाही करावा. किती मला सांगा, हे लोकशाहीच्या किती विरोधात आहे मला सांगा. लोकशाहीमध्ये कुणाला एखादी मागणी, आता तुम्ही सगळे चॅनलवाले आहात, साधं बघा, तुम्ही इलेक्शनमध्ये प्रत्येक गाववाडी वस्तीवर जाऊन विचारत होता ना कुणाला मतदान करणार, काय आहे, कुणाची हवा आहे, मग तो पण गुन्हा झाला का? एखादी प्रोसेस, आणि ती प्रोसेस सरकार थांबवते, इलेक्शन कमिशन थांबवत नाही, सरकार थांबवते. एखाद्या गावामध्ये एखादी ऍक्टिव्हिटी करायला जायचं असेल, एखादं ड्रिल घ्यायचं असेल, त्याच्यात गुन्हा कुठे येतो, कसा असू शकतो? आणि तो संविधानाच्या चौकटीतली ऍक्टिव्हिटी आहे ना.
पुष्पा 2 सिनेमाच्या प्रीमियरच्या दिवशीच गालबोट लागलाय. 4 डिसेंबर रोजी हैदराबादच्या संध्या थिएटरमध्ये प्रीमियरसाठी आलेल्या अल्लू अर्जुनला पाहण्यासाठी चाहत्यांनी गर्दी केली आणि याच गर्दीत चेंगराचेंगरीही झाली. यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला तर त्या महिलेचा मुलगाही बेशुद्ध झाला. या प्रकारानंतर अल्लू अर्जुन आणि त्याच्या सिक्युरिटी टीमनं त्यांच्यावर चांगलीच टीका केली आहे. अल्लू अर्जुन विरोधात FIR देखील दाखल करण्यात आली. या सगळ्या प्रकरणावर अल्लू अर्जुनची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. अल्लू अर्जुननं व्हिडिओ शेअर करत मृत महिलेच्या कुटुंबाला पाठिंबा देत त्यांना 25 लाख रुपयांची मदत केली आहे. नाशिकच्या संभाजी चौकात शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास हत्या झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. नितीन शेट्टी या हॉटेल व्यावसायिकाची भर दिवसा निर्घृण हत्या करण्यात आली आहे. हल्लेखोरांनी नितीन शेट्टी यांना राहत्या घरातून बाहेर ओढत त्यांच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. नितीन हे पळ काढत असताना त्यांच्यावर हल्ला केला. पोलिसांकडून तपास करण्याचं काम सुरू आहे. मी मारकडवाडी या गावाला भेट देणार आहे असं sharad pawar आंनी म्हटलं. उत्तम जानकर यांनी EVM विरोधात घेतलेल्या भूमिकेबद्दल या गावानं बॅलेट पेपरवर मतदान करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र प्रशासनाकडून त्यांच्यावर बंधनं घालण्यात आली, त्यामुळे त्यांचं मतदान होऊ दिलं नाही. यामुळे मी उद्या गावी जाणार असून तिथल्या नागरिकांशी संवाद साधणार आहे असं sharad pawar यांनी म्हटलं. कोल्हापूर येथे माध्यमांशी त्यांनी संवाद साधला.
लाख वाल्यांचे 15 आणि 79 वाल्यांचे 57. आता आमचे दोन उमेदवार इथं आहेत. या सगळ्यांची मतं sharad pawar गट 72 लाख आहेत आणि आमचे उमेदवार निवडून आले 10. आता ajit pawar गट यांचे 58 लाख मतं आहेत, त्यांचे उमेदवार निवडून आले 41. म्हणजे त्या 72 लाखवाल्यांचे 10 आणि 58 लाखवाल्यांचे 41, 80 लाखवाल्यांचे 15 आणि 71 लाख 79 लाखवाल्यांचे 57. हा एक मोठा म्हणजे हे कॅल्क्युलेशन असतं. आम्ही काही नाही, प्रत्येक पक्षाला किती मतं मिळाली आणि त्यांचे किती उमेदवार आले एवढंच त्याच्यामध्ये बघितले. पण जोपर्यंत आमच्याकडे काही आधार नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. पण हे मतांचे आकडे हे मोठे आश्चर्यकारक आहे.